Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
And this is time for God's word.
ही बोधवचनाची वेळ आहे प्रियानो.
And I'm very thankful for God that He give, give me this opportunity to share His word to you.
आणि देवाला मी खूप धन्यवाद देतो, कारण देवाने मला ही सुंदर संधी दिलेली आहे की देवाचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
So from last Sunday, I'm telling you one topic,
आणि मी मागच्या रविवारी तुम्हाला एक अ, मुद्दा सांगितला होता, एका विषयावरती मी बोललो होतो.
that is a new beginning with the God.
आणि त्याचं अ, शीर्षक असं होतं की एक नवीन सुरू, देवासोबत एक नवीन सुरुवात.
Hallelujah.
Hallelujah.
And I am for the first point I told you.
आणि त्यातील एक अ, पहिला जो मुद्दा आहे तो मी तुम्हाला सांगितला होता.
And today I'm going to tell you the second point,
आणि आज मी तुम्हाला त्याचाच अ, दुसरा मुद्दा सांगणार आहे.
that when the God leads, victory follows.
आणि जेव्हा परमेश्वर आपल्याला लीड करतो, परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो, त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये विजय येतो प्रियानो.
The meaning of this topic is,
आणि या अ, विषयाचा किंवा या टॉपिकचा अर्थ काय आहे?
we, when we give opportunity to the God,
आणि देवाला आपण आपल्या जीवनामध्ये संधी देतो
when we give all our rights to the God,
आणि जेव्हा आपले सर्व अधिकार किंवा सर्व ज्या आपल्या जीवनाचा ताबा देवाच्या हातामध्ये आपण देतो
when we sacrifice us to the God,
आणि स्वतःच आपण देवासमोर समर्पण करतो
the God leads us in various, various fields.
आणि प्रत्येक प- प्रत्येक मार्गावरती परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो प्रियानो.
So, but when the God leads us,
आणि जेव्हा परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो
the victory follows us.
आणि आपोआपच विजय हा आपल्या पा मागोमाग येत असतो.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. So, the meaning of this topic is
आणि या टॉपिकचा अर्थ काय आहे?
the success with the God,
आणि अ, यशस्वीपणा, देवासोबत जो यशस्वीपणा आहे
the success without the God,
आणि अ, देवा अ, देवाव्यतिरिक्त अ, यशस्वीपणा
that is a temporary.
आणि हा जो आहे तो एक टेम्पररी आहे, तात्पुरता.
But the success, but the success with the God is permanent.
आणि देवासोबतचा यशस्वीपणा जो आहे तो कायमस्वरूपीचा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So in Bible, Proverbs chapter,
आणि या बायबलमध्ये, पवित्र शास्त्रामध्ये आपण नीतिसूत्राचं पुस्तक काढूयात.
the Proverbs chapter three and verse five
आणि या नीतिसूत्राचं पुस्तक याचा तिसरा अध्याय आणि वचन पाच आपण वाचूयात आणि पाच आणि सहा वचन आपण वाचू.
and verse five and six. Trust in the Lord with all your heart and lean, lean not on your own understanding. In all your ways submit to Him. He will make your path straight.
आणि पाच आणि सहा वचन आपण वाचूयात. तो आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. तो आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल.
Hallelujah.
Hallelujah.
God's people, when I was, Searching this topic,
देवाच्या लोकांनो, आणि मी हा हा विषय जो आहे तो तयार करत होतो
when I was preparing for this topic,
आणि मी तयार करत असताना
I suddenly realized this verse,
आणि मला हे वचन आठवलं
which I told you before also.
आणि हे वचन मी या अगोदर देखील मी तुम्हाला हे वचन सांगितलेलं आहे.
So I think we should take this verse to uh, into in this topic.
आणि हे जे वचन आहे
Should, should we have to take in this topic?
आणि मला असं वाटलं की ह्या हा जो विषय मी शिकवत आहे या विषयामध्ये देखील ह्या वचनाची गरज आहे आणि हे वचन मी तुम्हाला सांगितलं पाहिजे.
And I understand one thing from it, that is,
आणि ह्या वचनातून मला एक गोष्ट काय कळाली,
success without God is temporary, but success with God is permanent.
आणि देवा देवाव्यतिरिक्तपणाचं देवाव्यतिरिक्त जो यशस्वीपणा आहे आपल्या जीवनामध्ये तो तात्पुरत्या स्वरूपाचा आहे, पण देवासोबत ज्या वेळेला आपल्याला जीवनामध्ये यशस्वीपणा येतो तो कायमस्वरूपी राहतो प्रियानो.
This year will be not led by the fear or failures.
आणि हे जे वर्ष आहे ते आपलं म्हणजे अयशस्वीपणाचं नसणार आहे.
It will be led by the faith by God.
आणि हे जे वर्ष आहे ते विश्वासानं विश्वासाचं म्हणजे मार्गदर्शन करणार असा असणार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So in the verse it says that
कारण या ठिकाणी वचन काय सांगत आहे
trust in the Lord in with all your heart.
आणि या ठिकाणी वचन काय सांगत आहे की तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव.
Hallelujah. So before I only tell you that
hallelujah. आणि मी तुम्हाला प्रथम हे सांगू इच्छित आहे,
when we give our priority to the God,
आणि आपण देवाला प्रथम स्थान देतो
when we give all our, uh, we, when we sacrifice us to the God,
जेव्हा आपण स्वतःचं समर्पण करतो देवा देवासमोर आणि देव आपलं मार्गदर्शन करतो.
the God leads us. Hallelujah.
Hallelujah.
So the verse says that trust in the Lord with all your heart and lean, lean not your, on your own understanding.
आणि वचन काय सांगत आहे,
In all your ways submit to Him, and He will make your path straight.
तो आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको, तो आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजेच तो मा- तुझा मार्गदर्शक होईल.
Hallelujah.
Hallelujah.
God's people,
देवाच्या लोकांनो,
sometimes when we uh, go on our own understanding,
आणि कधी कधी आपण आपल्या स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहण्याचा प्रयत्न करत असतो
we try to be successful on our own understanding.
आणि आपल्या स्वतःच्या बुद्धीनं आपण यशस्वीपणा मिळवण्याचा प्रयत्न करत असतो.
But God's people, when we keep all our trust on the God and believe in His, His plan,
पण देवाच्या लोकांनो, आणि आपला सर्व जो भरोसा आहे, आपला सर्व जो विश्वास आहे आपण देवावर ज्यावर ज्या वेळेला ठेवतो
that God starting leading us.
आणि तेव्हाच परमेश्वर आपलं मार्गदर्शन करायला सुरुवात करतो.
And I'm not saying to you,
आणि हे मीच नाही सांगत तुम्हाला,
the verse it says that to you that he, he will make your path straight.
Dev आणि देवाचं वचनच या ठिकाणी सांगत आहे की तो तुझा मार्गदर्शक होईल.
Hallelujah.
Hallelujah.
If the God is leading, leading us,
आणि जेव्हा परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो
no one, no enemy can stop us.
आणि कोणताही शत्रू आपल्याला थांबवू शकत नाही.
If the God is guiding us,
आणि जेव्हा परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो
no storm, storm can stop us.
आणि कोणतेही म्हणजे, अ, कोणतंही वादळ आपल्याला थांबवू शकत नाही.
If the uh, Bible, Romans chapter eight and verse thirty-one, uh, thirty-one,
आणि रोमकरास पत्र
chapter eight and verse thirty-one,
आणि आठ आठवा अध्याय आणि एकतीस वचन आपण वाचू.
it says that
आणि या ठिकाणी काय सांगत आहे,
if God is for us, who can be against us?
एकतीस वचन आपण वाचू. किती?
Romans chapter eight and verse thirty-one.
तर मग या गोष्टीवर आपण काय म्हणावे? देव आपणाला अनुकूल असल्यास आपणाला प्रतिकूल कोण?
Hallelujah. The meaning of this verse is,
hallelujah. आणि या वचनाचा काय अर्थ आहे?
when the God start leading us,
आणि परमेश्वर जर आपलं मार्गदर्शन करत असेल
there is n-, there is no problem in our life.
त्या, अ, मग आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रश्न असू शकत नाही.
He will, the God will guide in us in various ways.
आणि जर परमेश्वर आपलं, अ, आपल्या प्रत्येक मार्गामध्ये आपलं मार्गदर्शन करत असेल
There is no, there will be not confusion in our life.
तर आपल्याला गोंधळून जायची काही गरज नाही.
Hallelujah.
Hallelujah.
God's people, sometimes you trying on your own understanding,
आणि कधी कधी आपण आपल्या स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करायचा प्रयत्न करतो
but the sta-, Satan stop you.
आणि सैतान काय करतो, तुम्हाला थांबवतो.
Some of your enemies stop you.
आणि काही शत-, तुमचे जे शत्रू आहेत ते तुम्हाला थांबवायचा प्रयत्न करतात.
But when God leads us,
पण जेव्हा परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो,
no enemy can stop us for growth in our life.
कुठलाही शत्रू आपल्याला थांबवू शकत नाही आपल्या, आ-, आपल्याला देवासोबत वाढण्यापासून.
Because the words of God, it says that
आणि कारण देवाचंच वचन या ठिकाणी काय सांगत आहे,
if God is for us, who will be against us?
जर परमेश्वर आपल्याला अनुकूल आहे तर आपणाला प्रतिकूल कोण?
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, when the God goes before us,
म्हणून देवाच्या लोकांनो, आणि देव आपल्या पुढं जात आहे
de- defeat is cancelled and victory is granted.
आणि जे अडथळा आहेत ते सगळे निघून जातील
And the victory is granted.
आणि आपल्याला विजय मिळू शकतो प्रियांनो.
So I, I gave a name to the topic that
आणि म्हणूनच या टॉपिकला मी एक नाव दिलेलं आहे, जेव्हा परमेश्वर आपलं मार्गदर्शन करतो आणि विजय जो आहे तो आपल्या मागोमाग आपोआप येतो.
when the God leads us, the victory will follow us. Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू.